न कोणताही क्षण सकाळचा ना संध्याकाळचा, प्रत्येक क्षण आहे फक्त तुझ्या नावाचा. यालाच समजून घे माझी शायरी, प्रेमपूर्ण हॅपी अॅनिव्हर्सरी बायको. आयुष्याच्या प्रवासात तू नेहमी राहा सोबत, प्रत्येक क्षण असो आनंदाने भरपूर, नेहमी हसत राहा येवो कोणताही क्षण, कारण आनंदच घेऊन येईल येणारा प्रत्येक क्षण. हॅपी अॅनिव्हर्सरी बायको. माझा प्रत्येक क्षण तुझ्या नावे आहे, ह्याला फक्त शायरी समजू नकोस, माझ्याकडून तुला हा प्रेमाचा पेगाम आहे. हॅपी अॅनिव्हर्सरी प्रिये. माझ्याशी लग्न केल्याबद्दल धन्यवाद आणि मला एक संधी दिल्याबद्दल, मला हवं तसं जगू देण्याची, आणि मला खात्री आहे की भविष्यातही हे असंच असेल. चल तर मग साजरा करूया आपल्या लग्नाचा वाढदिवस. मला आजही लक्षात आहे ज्या दिवशी आपण पहिल्यांदा भेटलो होतो. लग्न दिवसाच्या प्रेमळ शुभेच्छा. तुमच्या लग्न वाढदिवशी मी देवाला प्रार्थना करतो की आपल्या दोघांना जगातील सर्व सुख, हसू, प्रेम, आनंद आणि एकमेकांचा सहवास जन्मोजन्म मिळो. तो खास दिवस आज पुन्हा आला आहे, ज्या दिवशी आपल्या प्रेमाचे सुंदर नात्यात रूपांतर झाले आणि आजही त्या सर्व आठवणी तितक्याच ताज्या आहेत. तू माझ्यासाठी खूपच खास आहेस. लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या नावाने अनेकांनी तुला हाक मारली असेल, पण तुझ्या नावासाठी जगणारा एकच आहे. हॅपी अॅनिव्हर्सरी बायको. प्रेम म्हणजे फक्त कॅन्डल लाईट आणि गुलाब नाहीत. प्रेम म्हणजे रोजचं जगणं, एकमेकांशी बोलणं, एकमेकांना वेळ देणं, खुल्या मनाने एकमेकांना स्वीकारणं. प्रेम म्हणजे आयुष्यातील खास गोष्टी एकमेकांना सांगणं. हेच प्रेम, हेच प्रेम, हेच प्रेम. लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उदास नको होऊस, मी तुझ्यासोबत आहे. नजरेपासून दूर पण हृदयाजवळ आहे. डोळे मिटून माझी मनापासून आठवण काढ. तू माझ्यासाठी नेहमीच खास आहेस. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षे गेली उलटून, पण मी नाही बघितलं कुणालाही पलटून, कारण आजही माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर स्त्री तूच आहेस. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जिच्यामुळे माझं आयुष्य सुंदर बनलं, तिला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आकाशाचा चंद्र तुझ्या हातात येवो, तू जे मागशील ते तुला मिळो, तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण होवो. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आयुष्यातील कडक उन्हात तू बनते माझी सावली, अशीच राहो आपली साथ. आजचा दिवस आहे खास, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या खास दिवशी आपण सगळ्या आठवणींना पुन्हा ताजं करूया, एकत्र फिरलेल्या ठिकाणी पुन्हा सुंदर क्षण घालवूया. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्यात कितीही वाद झाले तरी अबोला धरू नको, मतभेद झेपतील मला, मनभेद होऊ देऊ नको. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्मोजन्मी राहावं तुझं माझं नातं असंच अतूट, आनंदाने जीवनाते यावे रोज रंग अनंत, हीच प्रार्थना आहे देवाकडे. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
विश्वासाचं नातं हे कधीही तुटू नये, प्रेमाचा धाग हा सुटू नये, वर्षोनुवर्ष नातं कायम राहो. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. घागरीपासून सागरापर्यंत, प्रेमापासून विश्वासांपर्यंत, आयुष्यभर राहो आपली जोडी कायम. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रेम म्हणजे फक्त गिफ्ट, कॅन्डल लाईट डिनर आणि गुलाबाची फुले नाहीत. प्रेम म्हणजे रोज एकमेकांसोबत जगणं, एकमेकांशी बोलणं, एकमेकांना वेळ देणं, खुल्या मनाने एकमेकांना स्वीकारणं, जे आपण दोघांनी निभावले. लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.